नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. झालेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंदी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक दोन हजार अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक दोनशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. वरोरा मांडेली कापूस लोकल आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक नऊशे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल आवक चौदाशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे आठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे शहाऐंशी रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक दोन हजार एकशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. घाटंजी कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक एक हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक दोन हजार पाचशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. अकोट कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक तीन हजार तीनशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक दोन हजार एकशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे बासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक चार हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे बासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. तरी होते एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.